जुना कराड नाका असेल, नवीन कराड नाका असेल, बाहेरचा विकसित उपनगर आहे, तिथले रस्ते तसे ठेवलेले.
आमदार साहेब बरोबर आहे.
हे 11 रस्ते कुठल्या निकषावर आपण घेतलेले आहात? कोणाच्या सांगण्यावरून घेतलेले आहात? कोण आहे आपल्याला सांगणारा? जर प्रशासक नगरपालिकेवर होतं तर हे 11 ठराविक भागात का घेतले?
आमदार साहेब आणि मुद्दा योग्य
एक मिनिट, उत्तर देते साहेब, थांबा 2 मिनिटं.
साहेब,
उत्तर नगर सीओ देत आहेत, थांबा.
सर, आपण आता जे
ओ ताई जरा बसा
शहरामध्ये 11 रस्ते
2 मिनिटं, सीओ साहेब उत्तर देतात.
राजाभाऊ, प्रश्न मला विचारला का सीओला विचारला?
नगरोत्थान योजनेअंतर्गत जी रस्ते आपण
मला नाही ना.
तुम्हाला नाही, सीओ ना.
आता
माझा मतदारसंघ आहे म्हणलं, मीच देणार की उत्तर.
सर सद्यस्थितीत जे आता 13 रस्ते काम चालू आहेत हे सर्व डीपी रोड आहेत. याच्यामध्ये कुठलाही असा इंटरनल रोड नाही आहे. जे शासनाने डीपी रोड टाकले होते त्या डीपी रोडपैकी 13 डीपी रोड आपण याच्यामध्ये मंजूर करून घेतलेले आहेत आणि त्याचा आता काम जवळपास 70% पूर्ण झालं आहे. काही ठिकाणी सर जागा अधिग्रहण करण्यासाठी काही थोड्याशा अडचणी येत आहेत. वैयक्तिक काही लोकांच्या जागा आहेत त्या डीपी रोडमधल्या आहेत. काही लोकांना FSIच्या स्वरूपात, काही लोकांना TDRच्या स्वरूपात आपण त्याचा लाभ देऊन ते जागा वर्ग करून रस्ता काम करण्याचा पूर्ण कारवाई चालू आहे. सर, माझा प्रयत्न हा आहे की मे महिन्यापूर्वी हे सर्व रस्ते पूर्ण करून लोकांना वापरासाठी.
साहेब आता हा
असे डीपी रोड किती आहेत?
बोल. हॅलो,
शहरात डीपी रोड किती आहेत?
उद्यानाचा राहिला, उद्यानाचा
एक 2 मिनिट.
सीओ साहेब, शहरात डीपी रोड किती आहेत एकूण?
बागा बागा.
असे डीपी रोड शहरामध्ये,
एक मिनिट मेंबर,
आमदार साहेब एक मिनिट, बोलू का मी?
असे डीपी रोड शहरामध्ये किती आहेत?
13च का? हो 2 मिनिटं बसा जरा.
शिवसाहेब, पंढरपूरला ज्या वेळेला कार्तिक आमदार साहेबांचं होऊ द्या, त्यांचं झालं की मग आपलं घेऊ.
मेंबर मेंबर आमदार साहेब प्रश्न हा बोला.
असे डीपी रोड किती मंजूर आहेत?
ही किती
यापैकी तुम्ही आज या 11 कामं करताय.
सर, साधारण सर एक 18-19 डीपी रोड असतील त्यातला
एकूण डीपी रोड किती आहेत?
पण हेच 11 का, हेच 11
पहिल्या टप्प्यामध्ये.
आमदार साहेबांचं म्हणणं काय?
का कोणते निकष लावले आपण?
सर, असं निकष नाही याच्याबद्दल, पण पहिले
अहो 50-50 वर्ष आम्ही इथे राहतो. आमच्या बापाचा जन्म जुना कराड नाक्यावर झाला, आमचा जन्म
सत्ता बाह्य केंद्र काम करते तुमच्या आमदार साहेब.
मेंबर उत्तर यांना देऊ द्या ना.
झाला.
हो थांबाव, साहेबांना बोलते.
नाही नाही, आमच्या बापाचा जन्म इथं जुना कराड नाक्यावर झाला, आमचा जन्म जुना कराड नाक्यावर झाला. आज जरी आम्ही मोहोळचे आमदार झालो तर इकडचे रस्ते तुम्ही कडे ह्याच्यामध्ये घेतले नाही डांबरीकरणाचे, आणि तळ्याच्या कडेचे रस्ते कसे काय घेतले तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो आमदार साहेब, खरे साहेब, हो खरे साहेब, आमदार साहेब, राजाभाऊ.
कोणाच्या सांगण्यावर घेतले?
मेंबर एक मिनिट.
कोण आहे तुम्हाला? नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं का आपल्याला? कलेक्टरना सांगितलं का? काय कुणाच्या सांगणार नाही 11 रस्ते घेतले आणि बाकीचे 8 रस्ते का ठेवले?
हो
राजाभाऊ, अजून एक विषय आहे बरं का. एक मिनिट आबा,
हॅलो
बाकीचे 8 रस्ते का ठेवले?
एक मिनिट माऊली, माऊली एक मिनिट.
आमदार साहेब, दाना
हो एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
रानगट मेंबर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे मग आमचे रस्ते कुठले? आमचे रस्ते टॅक्स किती भरलाय?
हो हो मेंबर, हो हो मेंबर,
टॅक्स किती भरलाय तू? अरे टॅक्स किती भरलाय तिथल्या लोकांनी?
हो एक मिनिट थांबा.
अरे टॅक्स किती भरलाय?
हो मेंबर, मेंबर, हो तुम्ही एक मिनिट.
टॅक्स किती भरलाय त्या लोकांनी? टॅक्स किती भरलाय त्या लोकांनी?
हो मेंबर, मेंबर, हो
आमचे पैसे घेऊन घेऊन दमले नगरपालिका. तुम्ही आत्ता राहायला आलेल्या सुविधा देता का?
मेंबर, हो 2 मिनिट थांबा. रानगट मेंबर, हो किरण मेंबर, हो किरण मेंबर, एक मिनिट.
आम्ही पैसे भरून भरून दमलो, मागणं आलेल्या लोकांना देता का तुम्ही?
रानगट मेंबर ऐका, नगरपालिकेच्या सीओ न उत्तर देऊ द्या, तुम्ही उत्तर द्यायचा काय संबंध नाही. ऐका, आमदार साहेबांनी प्रश्न नगरपालिकेला विचारलाय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नगरपालिका ऐका,
टॅक्स भरणाऱ्या लोकांना नाही दिलं पाहिजे टॅक्स.
सीओ साहेब उत्तर देतील, बरोबर आहे.
नगरपालिकेला प्रश्न विचारलाय, उत्तर नगरपालिका देईल. तुम्ही अंगावर घेऊ नका.
अहो खाजगी प्रॉपर्टी तुम्ही नगरपालिकेने रस्ते केले.
तुम्ही काय अंगावर घ्यायला लागलाय? तुमचं काय अंगावर घ्यायचं कारण आहे? तुम्ही अंगावर घ्यायचं नाही, तुम्ही अंगावर घ्यायचं नाही. आमदार साहेबाचा प्रश्न, तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा.
पंतनगरमधील रस्ता कुणी केला?
आमदार साहेब बोलतेत, आमदार साहेब बोलतेत,
पंतनगरमधील रस्ता कुणी केला? पंतनगरमधील
तुम्ही खाली बसा, खाली बसा,
अंगावर घेऊ नका तुम्ही.
सगळे विकास काय एकाच परिचारकसाठी काम करते काय तुमची नगरपालिका?
खाली बसा, खाली बसा.
खाली बसा,
सीओ साहेब
नगरपालिका काय फक्त परिचारक घरासाठी काम करते का?
खाली बसा, खाली बसा तुम्ही.
खाली बसा.
सीओ साहेब उत्तर देते.
ऐका, व्यक्तिगत नाही.
नगरपालिका आबासाहेब, आबासाहेब, ओ आबासाहेब, ओ आबासाहेब, ओ आबासाहेब, ओ आमदार साहेब इकडे बघा.
एक ऐका, एक ऐका, एक लोक, हो एक मिनिट ऐका,
ओ आबा, आबा, अध्यक्ष महोदय, नगरपालिका फक्त काय परिचारकासाठी काम करते का?
ऐका मेंबर,
तुम्ही पंतनगर मधला 80 लाखाचा रस्ता केला, तो खाजगी डेव्हलपमेंटचा आहे रस्ता.
ऐका एक मिनिट. ओ मेंबर, एक मेंबर,
परंतु तुम्ही इकडे घर गेले की लक्षात सामान्य नागरिक टॅक्स भरून मरायला लागले.
ओ मेंबर एक मिनिट थांबा ना, थांबा एक मिनिट, एक मिनिट.
त्या लोकांना तुम्ही कधी रस्ते देणार आहे?
ए पुढे जाणार रे, ए मागे जा, ए
ओय ओय खाली बस.
जातीवाद करायला लागले, बंद करा ही.
ए तुझा काय विषय नाही, तू खाली बस.
पुढे जाऊ नको
शिवसाहेब बोला.
हॅलो, ऐका, जे हा चालू आहे, आमदार साहेबाच्या प्रश्नाचं उत्तर देते, तुम्ही खाली बसा. ए खाली बस, खाली बस बाबा, तू खाली बस. सगळेजण खाली बसा बर.
आमदार साहेब बोलू का मी?
ए ए तू लय बोललो, बस खाली, बस खाली, तू बस खाली,
खाली बस बंट्या, खाली बस.
तू बस खाली. तुझा काय संबंध आहे रे?
खाली बस रे.
ए ए ए ए ऐका, ए ऐका 2 मिनिटं. आमदार साहेबांनी प्रश्न विचारलाय लोकप्रतिनिधीने, तुम्ही खाली बसा.
ए दमदाटी चालणार नाही का?
तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा.
प्रश्नाचा मुद्दा होता क्लिअर.
बोलते त्यांना बोलू द्या. आमदार
सीओ साहेबाला उत्तर द्या, कोणी बोलणार मध्ये?
चल.